उन्हाळ्यातील गरमीचा त्रास कमी करून घरातील वातावरण थंड ठेवण्यासाठी घरगुती वापराचे तसंच सण समारंभासाठी व्यावसायिक कूलर मंगळवार पेठेतील शाहू बँक परिसरात रॉनिक अप्लायन्सेसमध्ये अत्यंत माफक दरात उपलब्ध आहेत. शोरूममध्ये वॉटर कूलरचं मोफत प्रात्यक्षिक उपलब्ध असून वॉटर कूलर खरेदी करणाऱ्या ग्राहकाला मोफत घरपोच सेवा आणि अक्षय तृतीयेनिमित्त वॉटर कूलर खरेदीवर मोठा डिस्काउंट मिळणार आहे.
Kolhapur मध्ये मंगळवार पेठेतील रॉनिक होम अप्लायन्सेसमध्ये वॉटर कूलरसह विविध वस्तू खरेदीवर विशेष ऑफर जाहीर करण्यात आल्या आहेत. कडक उन्हाळ्यामध्ये घरातील वातावरण थंड आणि आल्हाददायक ठेवण्यासाठी रॉनिक होम अप्लायन्सेसमध्ये वॉटर कूलरच्या अनेक व्हरायटी उपलब्ध आहेत. या वॉटर कूलरमध्ये तीन बाजू खुल्या असल्यानं उष्णता शोषून घेऊन जास्तीत जास्त थंड हवा घरामध्ये पसरते. वीज बिलाचा खर्च अत्यंत कमी येतो. अक्षय तृतीयेनिमित्त घरगुती वॉटर कूलरबरोबरच छोटे मोठे कार्यक्रम आणि लग्न समारंभासाठी लागणारे व्यावसायिक वॉटर कूलरही रॉनिक अप्लायन्सेसमध्ये उपलब्ध आहेत. वॉटर कूलरच्या विविध मॉडेल्सवर पंधराशे रुपयांचा डिस्काउंट असून एकशे पन्नासहून अधिक डिझाईन्स इथं उपलब्ध आहेत. कूलर खरेदीवर पन्नास टक्के डिस्काउंट असून सात हजारचा कूलर तीन हजार पाचशे रुपयांना मिळणार आहे. रॉनिक वॉटर कूलर आणि प्युरिफायर खरेदी करणाऱ्यांना मोफत घरपोच सेवा दिली जाणार आहे. अक्षय तृतीयेनिमित्त ग्राहकांना भरघोस डिस्काउंट ऑफर देण्यात येते. Kolhapur आणि इचलकरंजीमधील रॉनिकच्या शोरूममधून वॉटर प्युरिफायर आणि कूलरची खरेदी करून ग्राहकांनी डिस्काउंट योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय. अक्षय तृतीयेनिमित्त आयोजित प्रदर्शनामध्ये रॉनिक बीट the heat ऑफरनिमित्त रॉनिकचा कोणताही वॉटर कूलर खरेदी केल्यास पंधराशे रुपयांचा भरघोस डिस्काउंट मिळणार आहे.